नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, हिरवळीच्या खताबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. हिरवळीचे खत ढेंचा. वखाराच्या कुळवाच्या आडव्या उभ्या पाळ्या देऊन शेत तयार करून घ्यावे. त्यानंतर 1.5 ते 2 फूट अंतरावर सऱ्या पाडून सरीचे दोन्ही बाजूस ढेंचा बियाणे पेरावे. एकरी 20 ते 25 किलो बियाणे पुरेसे होते. पेरणीनंतर हलके पाणी द्यावे. 15 दिवसांनी अंतराने 2 ते 3 वेळा पाणी द्यावे. पूर्ण भरून घ्यावे. पूर्ण व भरून वाढ झालेले हिरवे पीक 45 ते 50 दिवसानंतर वखराच्या कुळवाच्या आडव्या उभ्या पाळ्या देऊन सर्व औषध जमिनीत चांगले मिसळून पुढील पिकासाठी शेत तयार करावे. ढेंचा हिरवळीच्या खतातील वैशिष्ट्ये. ढेंचा हलक्या, मध्यम, भारी आणि क्षारयुक्त जमिनीतही वाढतो. ढेंच्याची वाढीवर कमी ओल किंवा अधिक याचा फारसा वाईट परिणाम होत नाही. ढेंच्याची वाढ थंड, उष्ण व दमट हवामानात जवळपास सारखीच होत असल्याने वर्षभर केव्हाही आणि कोणत्याही पिका अगोदर हिरवळीचे खत ढेंचा घेता येते. ढेंच्याची वाढ झपाट्याने होत असल्याने केवळ 45 ते 50 दिवसानंतर जमिनीत गाडल्यामुळे पूर्णपणे कुजून त्याचे खत पुढील पिकास उपलब्ध होते. ढेंच्यापासून प्रति एकर 80 क्विंटल हिरवळीचे खत मिळते, जे एकरी 224 क्विंटल शेणखता एवढा फायदा देते. 1 क्विंटल हिरवळीचे खत बरोबर 2.8 क्विंटल शेणखताचे सत्व. ढेंचा कुजत असताना सूक्ष्म जीवाणूंच्या निर्मितीस चालना मिळून त्यापासून पोषक सेंद्रिय पदार्थांची निर्मिती होते. या पर्यायाने जमिनीची प्रत सुधारते. ढेंच्यामुळे जमिनीतील न विरघळणाऱ्या क्षारांचे प्रमाण घटते व तिचा सामू pH सुधारतो. ढेंच्यास भरपूर मुळे येतात व ती दूरवर व खोलवर पसरतात. यामुळे जमीन भुसभुशीत होऊन पुढील पिकाचे मुळाभोवती हवा खेळती राहण्यास मदत होते. ढेंच्याचे भरपूर कॅल्शियम उपलब्ध होते. त्यामुळे जमीन चिवड करणारे व पाण्यात न विरघळणारे सोडियमचे क्षार द्राव अवस्थेत तिथून पावसाचे व ओलिताचे पाण्याद्वारे त्यांचा निचरा होऊन अशा जमिनीची सुपीकता वाढवते. ढेंचा द्विदलवर्गीय पीक असल्याने वातावरणातील नत्र जमिनीत साठवून ठेवण्यास मदत करते. यापासून प्रति एकर 35 किलो नत्र म्हणजेच 75 किलो युरिया पिकास मिळतो. त्यामुळे ढेंच्यामुळे पुढील पिकास प्रति एकर 35 किलो नत्र, 7.3 किलो मॅग्नेशियम ही अन्नद्रव्ये उपलब्ध होतात. ढेंच्यामुळे पिकांच्या मुळावर आक्रमण करणारे सूत्रकृमी व अनेक प्रकारच्या तणांचा नाश होतो. अशाच नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपर बातम्या, कृषीविषयक सल्ले पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.